नमस्कार, Bonjour, स्वागत आहे आपलं एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये, जिथे आपण भटकंती न करता नवीन अनुभव घेणार आहोत. त्याचं झालं असं, लास्ट छोट्या गोष्टी मोठा प्रभाव जेव्हा शूट केला तेव्हा मला एक पुण्यातला किस्सा आठवला आणि खूप साऱ्या प्रयत्नानंतर मला माझ्या या डायरीमध्ये तो सापडला. कारण अशा ज्या गोष्टी ज्या मला खूप खास वाटतात किंवा त्यातून मी काहीतरी शिकत असते, त्या मी वेळच्या वेळी माझ्या डायरीत नोंद करून ठेवत असते. आणि आज मला असं वाटलं की मी तो तुमच्याबरोबरही शेअर करावा, कारण तो किस्सा एवढा भारी आहे ना, तुम्ही बघा. मी 11 मे 2019ला लिहिली होती, म्हणजे त्याला 6.5 वर्ष होतील आता. आणि मी ते ॲक्च्युली दुसऱ्या दिवशी लिहिली होती. तर हा किस्सा झाला होता 10 मे 2019ला. सुरू करते. काल शुक्रवार संध्याकाळी मी हडपसर ते निगडी प्रवास करत होते, ऑफकोर्स नेहमीच्या 149नी. मी जेव्हा बसमध्ये चढले तेव्हा सगळ्यात पहिला मला ऐकू आला कंडक्टरचा आवाज, ताई कुठे जाणार तुम्ही, पुढे जाऊन उभे राहा. माझं लक्ष त्यांनी वेधून घेतलं. ते बाकीच्या कंडक्टरपेक्षा खूपच वेगळे होते. त्यांनी लेडीजला लेफ्ट साईडला उभं राहा सांगून मुलांना पुढे सरका, फक्त उजवीकडेच बसा असं सांगत होते. प्रत्येकाला दादा, ताई, मामा, काका करून बोलवत होते. कालच्या प्रवासामध्ये पहिल्यांदाच मी कोणतंही गाणं ऐकलं नाही, कारण त्या काकांचं बोलणं आणि वागणं एवढं अदबीचं होतं की पूर्ण वेळ ते काय करतायत याच्याचकडे माझं लक्ष होतं. माझा नंबर आला तिकीट काढायचा तेव्हा ते म्हणाले, बरंच लांब जायचं आहे ताई तुला, त्या तिथे उभी राहा, त्या काकू उतरणार आहेत पुढच्या स्टॉपला. मला आश्चर्य वाटलं. ते काका कंटिन्युअसली लोकांना इन्स्ट्रक्शन देत, गर्दी कमी करत, सगळ्यांना जिथे जागा आहे तिथे बसून घ्या, पुढे सरका वगैरे वगैरे सांगत होते. पण त्यांच्या आवाजात जराही ॲग्रेशन किंवा फ्रस्ट्रेशन नव्हतं. मीही 8 तास डेस्क जॉब करून बसमध्ये चढले होते, पण कधी एकदा मला सीट मिळते असं झालं होतं. आणि हे काका दिवसभर एवढ्या एनर्जीनी काम करत होते. पुढे एका स्टॉपला गर्दी कमी झाली म्हणून ते त्यांच्या जागेवर बसले, पण तेवढेच लोक चढले सुद्धा आणि त्यात होते एक वृद्ध गृहस्थ. त्या काकांना त्यांची जागा देत ते म्हणाले, तुम्ही मला वडिलांसारखे आहात, जागा तर करून दिलीच पाहिजे, स्वतःला त्रास झाला तरी चालेल, दुसऱ्यांना होता कामा नये. पुढे ते हेही म्हणाले की दुसऱ्यांचा विचार करणं हे कर्तव्य आहे माझं. मी एवढी जास्त इम्प्रेस्ड झाले त्यांचं तो पूर्ण करिझमा बघून. He was a person full of humour, humanity and social responsibility. आणि मी एक खराखुरा माणूस बघत होते. त्या 1.5-2 तासाच्या प्रवासाने मला खूप काही गोष्टी शिकवल्या, पण त्यातल्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे माणूस म्हणून जगा.
तुम्ही जे काम करताय त्यात तुमचं 100% द्या. आणि जे पुढे लिहिलं आहे मी त्यातला थोडी बॅकग्राऊंड स्टोरी आहे की माझ्या इंटर्नशिपनंतर मला 2 जॉब ऑफर्स होत्या माझ्याकडे. म्हणजे चांगली ऑफर होती, ती काही कारणास्तव, काही पुन्हा दुसऱ्यांमुळे मला नव्हती घेता आली आणि त्यामुळं मी थोडी दुःखी होते त्यावेळेला. तर मी असं मला स्वतःला लिहिलं होतं की कुठलाही जॉब तुला मिळू दे, तू पूर्ण एफर्ट्स टाकून कर, तुझं पूर्ण मन त्यात घाल आणि विदाऊट कंप्लेनिंग तुझं काम तू पूर्ण ऑनेस्टली कर. कारण तू स्वतः तुझा दिवस इदर एन्जॉईंग बनवू शकतेस किंवा तितकंच बोरिंग किंवा फ्रस्ट्रेटिंग बनवू शकतेस. हे दोन्ही गोष्टी फक्त तुझ्याच हातात आहेत. जसे ते काका एवढा डिमांडिंग जॉब आहे कंडक्टरचं, तरीही हसतमुख आणि सगळ्यांना मदत करत ते त्यांचा जॉब करत होते. तर त्यांनी मला इन्स्पायर केलं माझ्याही जीवनात असंच वागायला. खरंच हॅट्स ऑफ टू हिम. आणि मला नाही माहिती त्यांचं नाव, पण तुम्ही अशा कोणत्या कंडक्टर काकांना PMPMLमध्ये कधी भेटलात तर माझ्यातर्फे एक thank you नक्की म्हणा आणि त्यांचं नाव नक्की विचारून घ्या. तुमच्याही आयुष्यात असे बरेचसे लोक येऊन गेले असतील ज्यांनी तुम्हाला अप्रत्यक्षपणे खूप काही गोष्टी शिकवल्या असतील आणि तुम्हाला अजून चांगला माणूस म्हणून जगायला इन्स्पायर केलं असेल. तुमच्या गोष्टी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या गोष्टी ऐकायला मला खरंच आवडतील. तर असा होता आजचा किस्सा. तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या धमाल, मस्ती, मजा आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून माझं हे thank you त्या काकांपर्यंत नक्की पोहोचेल. भेटत राहू. Thank you.